नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. महाराष्ट्रीयन बेंदूर, त्या प्रसंगी शुभेच्छा आणि महाराष्ट्रीय बेंदूरचं महत्त्व या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगणार आहे. चला तर पाहूया अत्यंत सुंदर असलेला पवित्र आणि मंगलमय सण तो म्हणजे महाराष्ट्रीयन बेंदूर. सर्व मातीत माया असणाऱ्या शेतकरी बंधूंना महाराष्ट्रीयन बेंदूर निमित्त मनपूर्वक शुभेच्छा. शेतकऱ्यांचं मातीतल्या देवाचं, बैलजोडीचं आणि आपल्या संस्कृतीचं जिवंत रूप म्हणजे बेंदूर. जय शेतकरी, जय बैलराजा, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रीय बेंदूर सण सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. जसे दिव्याविना वातीला आणि वातीविना दिव्याला पर्याय नाही, तसेच कष्टाविना मातीला आणि बैलाविना शेतीला पर्याय नाही. बेंदूर सणाच्या तमाम शेतकरी बांधवांना मनपूर्वक शुभेच्छा. महाराष्ट्राच्या कृषी संस्कृतीचं प्रतीक म्हणजे बेंदूर. बळीराजाच्या खांद्याला खांदा लावून अपार कष्ट करण्याची, बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा आजचा दिवस. त्या निमित्तानं बळीराजाच्या पूजा या प्रसंगी केली व ग्रामदेवतेचे दर्शन घेतले. सर्व शेतकरी बांधवांना बेंदूर सणाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शेतकरी बांधवांना शेतीच्या कामात सहाय्य करणारा आणि अहोरात्र झटणारा साथीदार म्हणजे बैल. आज महाराष्ट्रीय बेंदूर सणानिमित्त शेतकरी बांधवांना मनपूर्वक शुभेच्छा. तुझ्या अपार कष्टानं बहरते सारी भुई, एका दिवसाच्या पूजेनं होऊ कसा उतराई. कृषी संस्कृतीचं प्रतीक असणारा, वर्षभर खांद्याला खांदा लावून काबाड कष्ट करणाऱ्या इमानी अशा बैलांप्रती सद्भावना व्यक्त करण्याचा आजचा सण म्हणजे बेंदूर. बेंदूर सणाच्या हार्दिक शुभेच्छा. देखणं तुझं रूप जणू नंदी तू शिवाचा, माझ्या शेतकरी राजाचा दोस्त तू जीवाभावाचा. महाराष्ट्रीयन बेंदूर सणाच्या सर्वांना मंगलमय शुभेच्छा. आज पूजरे बैलाले फेडा उपकाराचं देणं, बैला खरा तुझा सण, शेतकरी मानितो तुझं ऋण. महाराष्ट्रीयन बेंदूर सणाच्या सर्व शेतकरी बांधवांना मनपूर्वक शुभेच्छा. शेतात राबणाऱ्या सख्याच्या कष्टांचं कौतुक, त्याच्या ओंजळीत आज घालू लागेल थोडे सुख. शिंगे घासली बाशिंगे लावली, माढुळी बांधली मोरकी वळली तोडे, चढविले कासरा ओढला घुंगरमाळा वाजे खळाखळा. महाराष्ट्रीय बेंदूर सणानिमित्त माझ्या सर्व शेतकरी बांधवांना मनपूर्वक शुभेच्छा. आधुनिक तंत्रज्ञान आले तरी अजूनही दावणीला असलेली संपत्ती खरं तर शेतकऱ्याला बळ देते. महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधवांना बेंदूर सणाच्या हार्दिक शुभेच्छा. तर बेंदूर सणाच्या शुभेच्छा कशा द्यायच्या तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगितलेलं आहे. तरी हा व्हिडिओ आपण ऐकला त्याबद्दल मी पुन्हा एकदा आपलं मनपूर्वक स्वागत करतो. आणि हा निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनेलवर जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. धन्यवाद.